आज ईश्वरीसाठी त्याने खूप काही केलेलं असतं, पण ईश्वरीने अचानक ती मूव्ह ऑन करून राकेशबरोबर लग्न करायला ती तयार झालेली असते. हा धक्का काही अर्णवला सहन होत नसतो आणि म्हणूनच तिच्याशी मला फोनवर पण बोलायचं नाही असं त्याचं माइंड होऊन जातं. त्यामुळे तो तिला इग्नोर करत असतो आणि ईश्वरीला इकडे काहीच समजत नाही. ती म्हणते नम्रताला की अगं काय झालं अर्णव सरांना समजतच नाही आहे, कालपासून ना ते माझा फोनच घेत नाही आहे. त्यावर नम्रता म्हणते की ताई असं अचानक सर का बदलले गं? नाही म्हणजे आतापर्यंत ते जर त्यांना जेव्हा आठवण यायची तेव्हा ते घरापर्यंत यायचे आणि आता तर ते फोनवर सुद्धा बोलत नाही आहे. तरीसुद्धा ईश्वरी म्हणते की अगं असेल त्यांना काहीतरी काम, नसेल त्यांच्याकडे फोन हातात, मग आपण काय करणार? त्यावेळेला नम्रता म्हणते अगं एक गुड न्यूज आहे, तुला माहिती आहे का अगं आपल्या ईश्वरी स्वीट्सला 5 स्टार रेटिंग मिळालं आहे. ईश्वरी म्हणते काय सांगते काय खरंच? नम्रता म्हणते हो, मी आताच अपडेट बघितलं तर 5 स्टार रेटिंग आहे आपल्या स्वीटच्या म्हणजे स्वीटला. मग आता ईश्वरी खूप खुश होते. ती म्हणते की आज अर्णव सरांमुळे आपण ते किचन क्लाउड बनवला आणि आता आज ते सर आपल्याशी बोलत नाही आहे. बघ ना आता ही गोष्ट मी आत्ताच त्यांना फोनवर कळवली असती पण ते फोनच उचलत नाही आहे, मग माझं त्यांच्याशी बोलणंच होत नाही आहे. मग नम्रता म्हणते की इशू एक काम कर ना, तू ना डायरेक्ट अर्णव सरांच्या घरी जा आणि त्यांना मिठाई दे आणि सांग की आपल्या क्लाउड किचनला 5 स्टार रेटिंग मिळाले, बघ ते किती खुश होतील, त्यांचा मूडसुद्धा ठीक होईल. ईश्वरी म्हणते अगं पण मला क्लाउड किचनला जावं लागेल ना अगोदर, कारण जे ऑर्डर आलेलं आहे ते पूर्ण नको करायला, असं घरी बसून आपलं काम होणार आहे का? किती ऑर्डर आले असतील आज माहिती नाही, मग आता मी पहिले क्लाउड किचनला जाणार. मग नम्रता म्हणते ठीक आहे ना ताई, तू तुझं काम कर, क्लाउड किचनला जा, त्यानंतर जेव्हा फ्री होशील ना तेव्हा अर्णव सरांना भेटून घे. मग ईश्वरी म्हणते की ठीक आहे मी तसंच करते. इकडे आता अर्णवचा खूप संताप झालेला असतो, तो उशा फेकत असतो, बेडरूममध्ये पसारा करत असतो आणि आकाश ते पाहतो आणि म्हणतो की आता तुला काय झालंय दादा, तुला त्रास नाही व्हायला पाहिजे ना, कारण ईश्वरी तुझ्या मनात आहे की नाही हे तू कन्फर्म नाही करू शकत ना. कारण अर्णव जेव्हा आकाश विचारतो की ईश्वरीने राकेशबरोबर लग्नाला होकार दिलाय तेव्हा अर्णव पटकन बोलून जातो की तिची लाईफ आहे ना, तिचा डिसिजन तिने घ्यायला पाहिजे, त्यामुळे तिने मूव्ह ऑन केलं असेल, निर्णय घेतला असेल, मग त्यात मी कोण आहे बोलणारा. पण त्याला आता मनातून खूप त्रास होत असतो की ईश्वरीने माझा विचार न करता, माझी परमिशन न घेता किंवा एक फ्रेंड म्हणून माझ्याशी काही शेअर न करता अचानक ही लग्नाला तयार पण झाली आणि मला हे बाहेरून कळतंय. ह्यामुळेच अर्णव आता तिचा फोन उचलत नसतो, कारण त्याला खूप वाईट वाटत असतं. लग्न ठरवण्याचे एक दिवस ते रात्रभर एकत्र होते दोघंजणं आणि त्याला ईश्वरीला हेही सांगून झाले की मला तुमचा हात आयुष्यभरासाठी हवा आहे, अशीच काळजी माझी तुम्हाला तुमची मला लाईफ टाईम घ्यायची आहे. तरीसुद्धा ईश्वरीने मूव्ह ऑन केलं आणि लग्नाला तयार झाली, तेव्हा आता मी काय करणार आहे. पण आकाशला काही अर्णवचा तो त्रास बघवत नसतो, त्याला खूपच टेन्शन आलेलं असतं की आता अर्णव म्हणजे खूपच टेन्शन घ्यायला लागलं आहे. तर पुढे आता अंजलीला गायनाकडे जायचं असतं आणि राकेश अंजलीला म्हणत असतो की अंजली ऐक ना जरा, आज ना आपण दुसऱ्या गायनाकडे जाऊयात, कारण नेहमीचा जो गायनाक आहे ना त्याच्याकडे खूप गर्दी असते आणि आपल्याला खूप वेळ तिथे जातो, मग आपण ना दुसऱ्या गायनाकडे जाऊ, मग तिथून ड्रायव्हर तुला घरी सोडेल आणि मी माझ्या पुढच्या कामाला निघतो, चालेल का तुला? त्यावर आता अंजलीचा चेहरा खूपच उदास असतो. मग आकाश म्हणतो की सॉरी. मग आता अंजली खूप उदास असते हे पाहून राकेश म्हणतो की आता तुला काय झालं, बरं नाही आहे का? अंजली म्हणते तसं नाही हो, आपल्या घरात वातावरण खूप बिघडलेलं आहे, त्यात आता अर्णवचं वेगळंच काहीतरी चाललेलं आहे. मग आकाश तिथे येतो आणि म्हणतो की आपल्या घरातलं वातावरण खूप बिघडलं आहे आणि खरंच दादा खूपच टेन्शन घेतोय, कारण ईश्वरीचं लग्न जमलं ना. मग आता अंजली म्हणते की ईश्वरीने असा निर्णय का घेतलाय, पण आतापर्यंत ती किती क्लोज होती अर्णवबरोबर, आपल्या चिंटूबरोबर तिचं खूप जमायचं आणि अचानक तिने मूव्ह ऑन का केलंय? त्यावर आता राकेश हा लगेच अंजलीला म्हणतो की तुम्हाला का त्या मुलीची पडली आहे, तिच्यामुळे आपल्या घरातलं वातावरण असं बिघडलंय, आपल्या घरातल्या या भांडणाला मूळ कारण ती ईश्वरी आहे आणि ती जर लग्न करत असेल तर काय बिघडलं, आपल्यासाठी चांगलंच आहे ना. असंही आजींना तिच्या येण्याचा खूप त्रास व्हायचा. मग आता एकदा लग्न करून ती मोकळी तरी होईल ना, आपल्याला नकोच आहे ते आपल्या घरात. मग आता अंजली म्हणते की असं काय बोलताय हो तुम्ही, तुम्ही आत्तापर्यंत पाहिलं नाही का अर्णव तिच्या पुढे किती म्हणजे हे करायचा, क्लोज होता तिच्यासोबत, फ्रेंडशिप होती त्यांच्यामध्ये, त्याच्या सांगण्यावरून ती घरी यायची, माझ्याशीसुद्धा तिचं किती चांगलं फ्रेंडशिप झाली होती आणि अचानक तिने असं लग्नाचा निर्णय घेतला आहे, पण हे तिने सांगितलं पण नाही ना आपल्याला. म्हणजे कसं काही आधी काही असलं की सांगायची, पण आता तिने काहीच सांगितलं नाही, इतकी का बदलली ईश्वरी, काय झालं ईश्वरीला, असं अंजली म्हणू लागते. तर राकेशचं वेगळं चालू असतं, तो म्हणतो की त्या मुलीचा विषय सोडूनच द्या तुम्ही, आता मी तर म्हणतो एकदम चांगलंच होतं अर्णवचं, अर्णवने निर्णय घेतला ना तिच्यापासून दूर जायचा तेच चांगलं आहे. पण अंजली म्हणते तसं नाही अहो, अर्णवच्या मनातून ती जाण्यासारखी मुलगीच नाही आहे, खूप चांगला स्वभाव आहे तिचा, तिचं मन कोणीही जिंकू शकतं, इतकी मनमोकळी आणि प्रामाणिक आहे ती मुलगी आणि अर्णवला खरंच त्रास होत असेल हो. राकेश म्हणतो सोडा तिचा विषय, आपल्या घरात कोणामुळे वातावरण बिघडलं, ईश्वरीमुळे, त्यामुळे ती लग्न करते ना, तेच आता चांगलं मानून पुढे चला. मग आता अंजली म्हणते ठीक आहे. तर दुसरीकडे आता नमो पुन्हा ईश्वरीला कॉल करून सांगते की तू अर्णव सरांना भेटायला जा, कारण नमोला पण कुठेतरी काळजी वाटते की अर्णव सरांना खूप त्रास होत असेल म्हणूनच ते फोन उचलत नाही. ती मुद्दामूनच ईश्वरी आणि अर्णवला भेटण्याचा एक प्लॅन तिने केलेला असतो. तर आता ईश्वरी ही क्लाउड किचनमधून थेट आता अर्णवच्या घरी येते. इकडे आता अर्णव पायरीवरून उतरत असतो, पण त्याला आकाशचं बोलणं आठवतं की कशा प्रकारे ईश्वरीने लगेच क्षणाचाही विचार न करता राकेशबरोबर लग्न जुळवण्याचा निर्णय घेतला, मला सांगितलं नाही, मला एक फोन नाही केला, तेच त्याला आठवत असताना अचानक ईश्वरीची एंट्री होते. आता ईश्वरीला असं समोर आलेलं पाहून त्याच्या चेहऱ्यावर कोणतेच एक्सप्रेशन, इमोशन नसतात. मग आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर, अहो तुमचा फोन कुठे आहे, पाण्यात पडला, फेकून दिला की विकला की दुसऱ्या कोणाकडे तरी आहे? तेव्हा अर्णव काहीच म्हणत नसतो. ईश्वरी म्हणते बोला ना सर, अहो कालपासून मी तुम्हाला इतके कॉल केले पण तुम्ही माझा फोनच उचलत नाही, काय झाले सर तुम्हाला? तेव्हा अर्णव म्हणतो की कुठे काय? मग ईश्वरी म्हणते की काहीच नाही झालंय का, मग माझा फोन का नाही उचलला? मग अर्णव म्हणतो की माझा फोन माझ्याकडे नाही, असेल रूममध्ये, मी कामात होतो. मग ईश्वरी म्हणते अर्णव सर, मी आज खूप गुड न्यूज आणली आहे तुमच्यासाठी, म्हणजे आपल्या क्लाउड किचनला 5 स्टार रेटिंग मिळालं ना, त्याचा पेढा घ्या, असं म्हणून ती अर्णवच्या हातावर पेढा देते. पण अर्णवला बिलकुलच मूड नसतो, कारण त्याला मनातून खूप त्रास झालेला असतो की ईश्वरी आता दुसऱ्या कोणाची तरी होणार आहे, मग आपण तिच्याशी का म्हणून तरी विचारायचं आणि तिच्या तिच्या लाईफमध्ये इंटरफेअर करायचं असं त्याला वाटू लागतं. मग आता अर्णव म्हणतो, हो का ईश्वरी, गुड न्यूज अजून काही आहे का, अजून काही सांगायचं आहे का तुला, असं तो विचारतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की हां, माझं लग्न ठरलं आहे, मी राकेशबरोबर लग्न करते. मग अर्णवला ते सहनच होत नसतो. आता त्याचा काळजाचा ठोका चुकल्यासारखं त्याला जाणवू लागतं. तो म्हणतो की तुम्ही हा निर्णय घेऊन मोकळा झालात का? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो, म्हणजे हा निर्णय माझा नाही आहे, माझ्या आईवडिलांचा आहे आणि माझे आईवडील काय माझं वाईट करणार नाही आहे, माझा त्यांच्यावर खूप विश्वास आहे. त्यांनी अचानक मला असं विचारलं की तू राकेशबरोबर लग्न करतेस का? मग मी थोडा विचार केला की आईवडिलांची जर इच्छा असेल तर लग्नाला होकार द्यावा. मग अर्णव म्हणतो की तुझं खूप प्रेम आहे का त्या राकेशवरती? ईश्वरी म्हणते असं प्रेम वगैरे नका समजू, पण ते खूप चांगले आहेत अहो मनाने, खूप विचार करतात ते माझा, ते नेहमी मला मदत करतात. अजून काय हवं आहे आयुष्यात? एखादा काळजी करणारा मुलगा जर आपल्या आयुष्यात येणार असेल तर पुढे लाईफ चांगलीच असते ना. आणि राकेश पण तसेच आहेत अहो, नेहमी मला मदत करतात ते, माझ्या घरच्यांशी खूप क्लोज झालेले आहेत ते. भले आत्ता प्रेम नसेल पण मैत्री तरी आमच्यामध्ये खूप चांगली आणि कोणाच्याही नजरेस येईल अशी आहे. मग आता अर्णव म्हणतो की ठीक आहे, तुझा निर्णय तर तू घेतला आहेस ना, मग आता माझे ऐकून घे. तुझ्या ईश्वरी स्वीटला 5 स्टार रेटिंग मिळालं ना, मग आता सगळ्यात मोठी ऑर्डर माझी असणार आहे तुझ्या स्वीट्समध्ये. तेव्हा ईश्वरी म्हणते काय, खरंच सर, कसं काय हे? आणि नेमकं आता तिथे वल्लरी येते आणि वल्लरी आता अर्णव आणि ईश्वरीला बोलताना पाहते आणि म्हणते की हे दोघं आज एकत्र इथे आणि ईश्वरी इथे का आली आहे परत? हिला एकदा सांगितलेलं समजत नाही का? थांबा आता मी ना काय करते, गपचूप जाते आणि आजींनाच घेऊन येते, त्याच काय तो न्यायनिवाडा करतील असं म्हणून वल्लरी घरात जाते आणि आजींना सांगते की ईश्वरी आज अर्णवसोबत बोलत आहे बाहेर, चला लवकर तिला आपल्याला धडा शिकवावाच लागेल असं म्हणून वल्लरी आता आजींना हात धरूनच तिकडे घेऊन येते आणि त्या दोघे आता लपून त्यांचं बोलणं ऐकत असतात, कारण आजींना आता खात्री करायची असते की अर्णव नक्की हिच्याबरोबर काय बोलतोय तरी काय, म्हणूनच आता लपून छपून त्या दोघांचंही बोलणं ऐकू लागतात. इकडे आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर सांगा ना, कसली मोठी ऑर्डर देत आहे? तेव्हा अर्णव म्हणतो की जसं तू राकेशबरोबर लग्न करतेस ना, तसंच मी सुद्धा लावण्य देशमुखबरोबर लग्न करत आहे. हा अर्णव राजे शिर्के लग्न करतोय लावण्य देशमुखसोबत. तेव्हा आता ईश्वरीचा चेहरा पाहण्यासारखा होतो, तिला धक्का बसतो. म्हणजे आता ती राकेशबरोबर लग्न करते त्यामुळे अर्णवला इतकं वाईट वाटतंय, पण ते ईश्वरीला समजलेलं नाही आहे. फक्त आता अर्णवचं जेव्हा लग्नाचं ठरले तेव्हा मात्र ईश्वरीला खूप त्रास होऊ लागतो. तिचा एकदम चेहरा आता पाहण्यासारखा झालेला असतो. कुठेतरी तिला काहीतरी कमजोर आहे, म्हणजे काहीतरी कमी वाटू लागतं. पण असं का होतंय? कारण ती स्वतःच राकेशबरोबर लग्न करत असताना जर लावण्याचं अर्णवबरोबर लग्न होते तर यात काय वाईट आहे? तरीसुद्धा कुठेतरी तिचं मन तिला काहीतरी सांगत आहे, ती रडायलाच लागते. तर अर्णव तिला म्हणतो की आता सगळ्यात मोठी बल्क ऑर्डर माझ्या लग्नाची असेल, कारण लावण्य आणि माझं जेव्हा लग्न असेल ना तेव्हा त्या लग्नामध्ये मी मिठाई वाटणार आहे आणि त्या मिठाईवर तुझा शिक्का असेल ईश्वरी स्वीटचा.
असं म्हणून तो रागानेच निघून जातो. आणि इकडे मात्र आजी आणि वल्लरी ह्या दोघी खूप खुश होतात, कारण आज अर्णवच्या तोंडून त्यांनी ऐकलेलं असतं की अर्णव हा लावण्य देशमुखबरोबर लग्न करायला तयार झाला आहे. आणि आजींची पण हीच इच्छा होती की अर्णवने ईश्वरीला नाकारून लावण्याबरोबर लग्न करायला पाहिजे आणि आज सेम तीच कंडिशन असते. पण ईश्वरीला मात्र डोळ्यात पाणी आलेलं असतं. तिचं तिला समजत नाही की हे मला काय होते. मग आता ती घरी जाते आणि सुप्रियाला सांगते की आई, माझं राकेशबरोबर लग्न ठरलंय, आता तयारी करायची आहे का आपल्याला, कधी होणार आहे हे लग्न? तिला आता काहीतरी वेगळंच फील होत असतं, सारखं अर्णव दिसत असतो चेहऱ्यासमोर. आणि एकदम ते आता सुप्रियाच्या गळ्यात पडून रडायला लागते. तेव्हा आता सुप्रिया म्हणतात की अगं रडते का तू, प्रत्येक मुलीला लग्न हे करावंच लागतं. पण ईश्वरीला त्याचं वाईट वाटत नाही, पण ईश्वरीला हा त्रास होतोय की अर्णव लावण्याबरोबर लग्न करतोय. पण ते आता तिच्या आईला सांगत नाही, पण ती खूप रडत असते आणि सुप्रियाला असं वाटतं की ईश्वरीचं आता लग्न होणार आहे म्हणजे ती नवऱ्याच्या घरी जाईल, तिला त्रास होत असेल कारण आम्हाला सोडून आमची मुलगी आमच्यापासून दूर होणार आहे. पण ईश्वरीचं काहीतरी आता वेगळं चालू असतं की अर्णव सर लावण्याबरोबर लग्न करताय, हे कसं शक्य आहे, तिला काय वाटतंय, कारण तिच्या मनात अर्णव आहे हे तिला आता जाणवू लागलंय. पण मग अर्णवला असं वाटतंय की ईश्वरीने स्वतः मूव्ह ऑन केले तर मला सुद्धा तिच्या लाईफमध्ये इंटरफेअर करायचं नाही आहे. पण मनातून दोघांचे प्रेम खूप आहे, फक्त ते व्यक्त करता येत नाही आहे, कारण दोघांनी वेगळा मार्ग निवडला आहे प्रेक्षकांनो. आणि इथे आता दोघांनाही त्यांचं प्रेम व्यक्त करायला भाषाच नाही आहे, कारण लावण्याबरोबर लग्न करतो असं स्पष्ट बोलल्यानंतर ईश्वरी पुढे काहीच बोलली नाही. पण सगळ्यात अगोदर ईश्वरीने त्याच्याबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे, तो म्हणजे राकेश. आणि हा राकेश आता राकेशला ईश्वरीच्या बाबांनी फोन केलेला असतो, त्यांनाही लग्नाचंच बोलायचं असतं म्हणून ते फोन करतात. तर राकेश म्हणतो की तुमच्या पोरीला, म्हणजे मनातल्या मनात तो फोन उचलत नाही, फोन कट करतोय तो राकेश, आणि मनातल्या मनात म्हणतो की आला सासरे बुवांचा फोन, म्हणजेच आता यांनी लग्नासाठी मला विचारायला फोन केला असेल, मग मी अजून ताणून धरतो, कारण 2 महिने तुमच्या मुलीचं मन जिंकण्यात गेले आहेत, अजून पुढचे 2 महिने तुमचं मन जिंकण्यासाठी जातील असं तो म्हणत असतो. आतापर्यंत मी खूप पुढे पुढे केलं, पण आता वेळ आली ती यांना झुकवण्याची, आता मी यांना असं झुकवत राहणार, यांना टाळणार मी, कसे माझे पाय धरत येतात ना तेच मला बघायचे. पण हा राकेश फसवतोय अर्णव ईश्वरीला. राकेशचं अंजलीबरोबर लग्न झालेलं असताना सुद्धा त्याला इंदुरी जिलेबी हवी आहे. प्रेक्षकांनो, हे सत्य आता लवकरच समोर यायला पाहिजे, नाहीतर ईश्वरीचं आयुष्य धोक्यात आहे. पण पुढील काही भागांमध्ये आपण असा जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. शेवटी ईश्वरीला अर्णवच मदत करताना दिसणार आहे, कारण अर्णवला जेव्हा कळेल ना की हा राकेश दुसरा तिसरा कोणी नसून राजेश जिजू आहेत, तेव्हा खूप मोठा बॉम्ब फुटणार आहे. तर तोच आपल्याला काही पुढील दिवसांमध्ये पाहायला मिळणार आहे. पाहत राहा तू रे माझा मितवा. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.